आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे आणि शाखा.
जत तालुक्याच्या वतीने युवा नेते माननीय राजू सपकाळे यांच्या शिष्टमंडळाने जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक आमदार विनय कोरे व प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांना दिवाळीच्या दिल्या शुभेच्छा व विविध विषयावर केली चर्चा. जत तालुक्याच्या शिष्टमंडळाने आज जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार विनय कोरे व प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्या शिष्टमंडळामध्ये संघ जिल्हा परिषद गटाचे युवा नेते माननीय राजू सपकाळे, स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे जत तालुका अध्यक्ष माननीय नागनाथ मोटे, भिवर्गीचे माजी सरपंच अप्पू सुसलात, सोमनिंग बिराजदार भिवर्गीचे उपसरपंच, जाल्याळचे सोसायटीचे चेअरमन शिवाजी चव्हाण, दरीबडचीचे राजकुमार मोरडी, आसंगी जत जिल्हा सांगलीचे युवा नेते माननीय धनाजीराव पाटील तसेच त्यांच्या समवेत अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी माननीय आमदार विनयजी कोरे सावकर व प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या व जत तालुक्यातील विविध विषयावरती चर्चा केली. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका असून या दुष्काळी तालुक्याला महाराष्ट्र शासनाचा वेगळा निधी आला पाहिजे व जत तालुका सुजलम सुफलम झाला पाहिजे. केंद्र व राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना या तालुक्यात राबवण्याची मागणी यावेळी राजू सपकाळे यांनी केली. यावेळी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष व युवा नेते माननीय नागनाथ मोटे यांनी जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका असून या तालुक्याला वेगळा निधी व पॅकेज मुख्यमंत्र्याकडून मंजूर करून आणून द्यावे व या तालुक्याला जास्तीत जास्त निधी देऊन हा तालुका दुष्काळमुक्त करावा व म्हैसाळ योजनेला आणखीन निधी देऊन येणाऱ्या वर्षभरामध्ये या योजना पूर्ण कराव्यात अशी जोरदार मागणी यावेळी केली. यावेळी आमदार विनय कोरे व समितदादा कदम यांनी यावेळी शिष्टमंडळाशी सकारात्मक चर्चा केली. यावेळी जत तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्याला जास्तीत जास्त आपण मदत करू व जनसुराज्य शक्ती पक्षाची ताकद पुन्हा एकदा जत तालुक्यात वाढण्यासाठी मदत करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.